नमस्कार मंडळी, बघा इथं तुम्ही पाहू शकता की हा सकाळचा व्ह्यू आहे आणि नीलू मावशी आमच्या सासूबाईच्या बहीण मोठ्या त्या आल्या होत्या आणि आमच्या सासूबाई दवाखान्यात होत्या, मदत म्हणून त्या आल्या होत्या. तर त्या म्हणल्या की मी रांगोळी काढते आणि त्या रांगोळी काढत आहेत. बघा तुम्हाला इथं त्यांचा पूर्ण व्ह्यू दाखवलेला आहे. त्यांचे हात असे थरथरत आहेत तरी पण त्या रांगोळी काढणार आहेत असं म्हटल्या मला, आणि छान काढल्या होत्या त्यांनी रांगोळी. तुम्ही ते बघतच आहात. एवढं वय असूनही त्या असं सगळ्या गोष्टी व्यवस्थित आणि चांगल्या प्रकारे करतात. तुम्हाला त्यांची रांगोळी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि आज आम्ही दवाखान्यात लवकर जाणार होतो, त्यामुळं त्या रांगोळी काढत होत्या आणि त्यांचा व्हिडिओ पण घे असं त्या म्हणत होत्या. बघा, आणि खूप छान अशी रांगोळी झाली होती. त्यांनी रंग पण भरले होते. आणि आम्ही परत लगेच सगळं आवरून गेलो दवाखान्यात. दवाखान्यात ह्या शाखा संक अशा हे होत्या, आजी होत्या आणि त्यांचं संभाषण मी इथं कैद केलेलं आहे. तर तुम्ही नक्की पहा आणि कमेंट करा.
तिच्याशी मोठी एक इथे एक आहे.
आहे.
इथे एक दिले.
म्हणजे इथं राहतोय का?
हा.
इथं राहतोय का विजापूरला राहतो?
कोण? आम्ही विजापूरला राहतोय.
हा हा.
विजापूरलाच राहतोय आम्ही.
हा.
इथे कशाला राहिलो?
होय ते.
त्यांनी काय म्हणते आता माहित आहे का? त्यांच्या सुनाची बहीण इथे एक आहे. ती ह्यांच्याकडे येते झोपायला, डब्बा आणायला असं.
त्यांच्याजवळ.
हा.
नाही, ही नाही हो, हिच्याशी 10 नंबर, हे 2 नंबरची आहे ना, ती विजापूरला असते, ती आमच्यावर राहिली आहे.
बर बर बर.
माझी आमची सून 3 नंबरची.
हा.
हं. 5 मुली आहेत ना, एक मुलगा, मुलगा पण आलाय, मगाशी येऊन गेला.
बर बर बर.
पोरगं एक आल्याला बघितले मी कोणतं.
बघितलं ना?
हा.
त्यांचा मुलगा एक आलाय की आला होता.
बर बर बर.
अप्पू अप्पू.
हे ना मंदिरवर कुठं कुठं तिकडं का घेताय की मला माहिती नाही.
मला समजलं, येऊन गेला मगाशी.
येऊन गेले का? बर बर. आम्ही मध्ये असेल बोलत.
होय.
आम्ही गप्पा मारायला तो किती वेळ.
अहो, काय करावं कर म्हणाला.
होय, टाइमपास आहे, वेळ.
हा ना, किती वेळ.
वेळ जायला पाहिजे की हो, वेळ जायला पाहिजे की काय ते बोलत बसायचं.
दवाखान्यात म्हणजे लई मुश्किल आहे.
होय, फार कंटाळा येतोय. होय होय.
वेळच जात नाही.
वेळ जात नाही. अजून तुम्ही कोण तर कोण असा हे आमची सून घरी मग ही तर एकटी किती बसायला जाते ते तिथे बहिणीच्या आता काय तर करायला पाहिजे किती.
हो ना, हो ना, करायला पाहिजे तसं कसं.
बहिणीच्याकडे जरा हाताला काय तर हातात तर आता सण आहे काय, सगळं बाजरीची भाकरी केली तर सगळं सेमेची पोळ्या केले, सगळं करायला बहिणीला मदतीला जायला पाहिजे.
हो ना. हो ना, हो ना, करावं लागते तसं कसं. आपण आधीच आपण आपलं बी त्यांच्यावर.
तिथे घर सोडून आले आहे बिचारी.
हा.
एकटी एकटी मुलगी आहे सोडून, एकटी मुलगी, एक मुलगा आहे, दोन तिला दोन मुली, मुली एक मुलगा आहे.
बाई.
एक मुलगी शिकायला सोलापूरला आहे, जॉब करते पण ह्याच्यात बेंगलोरमध्ये.
बर बर बर.
एक त्यांच्याजवळ आहे, एक मुलगा आहे.
हम्म, हम्म,
पण लहान आहे अजून, मुलीचं पण तिला पण बघायला कुठं मिळालं नाही, बघायला लागले तिकडं तिकडं.
बर बर.
हां. त्यांना सोडून आले एकटी नवरा की मालक नाही बँकेसोबत.
तिथं घर सोडलं, एक त्या मुलाला सोडलं, आमच्या घराजवळच आहे तिथे. पुन्हा त्यांची मावशी बघत असते अजून एक तिथे. यांचे आमच्या जुन्यापेक्षा धाकटी पण विजापूरला आमच्या घराजवळच आहे. तिने एकीकडेच असलं तरी काय.
बर बर बर.
एकमेकींना मदत होतात.
हां, बरं आहे की, छान आहे मग. असंच बरं आहे ना, एकमेकांना मदत केलं पाहिजे एकमेकांना. हो ना.
बस बसायचं.
झाले आता बसणार नाही.
हा.
आता जाते ना बी.
हां, जाणार आहे आता. स्वयंपाक करायचा, डब्बा द्यायचा.
करायला पाहिजे, पाठवायला पाहिजे डबा.
डब्बा द्यायचा ना.
डबा देते मग.
होय की. हे सगळं जेवतात सगळं जेवायला सांगितलं.
जेवणच करणार आता. सगळं जेवा म्हणलंय, पण जेवणच करणार.
तिला जेवायचं छातीत बसल्याने उलाले.
बघा, हां, जेवायला जेवण जेवण जाईना.
एवढं एवढं खाल्ल्यात असतं भात आणि दूध. पुन्हा मग ॲपल जरा असं दिले आत्ता, जरा थोडं काजू दिले थोडेसे, जरा हे केलेले. काहीच खायना आता.
कोण तुम्हाला कोण लागतं?
आमच्या सासूबाई आहेत.
ते हे नाही, ते हे आता बरं नसले.
हा, बरं नसलेल्या सासूबाई, सासू.
ते पण सासूचे.
हे पण त्यांच्या बहीण आहेत.
त्यांची बहिणी बहिणी दोन्ही.
बहिणी बहिणी.
सख्या बहिणी ह्या मोठ्या आहेत, त्या बारक्या.
ते आपण तिथेच असतात.
हां, मुरुमला असतात. हां, ह्या मुरुमला असतात. हां.
आमच्या सुनेला काय तर हे आता आलेलं माझ्यासोबत ते ते बघितलं तर सोबी हे करते ओळख.
हो ना, आहेत आता पुन्हा का त्यांना सांगा इथं आहेत म्हणा 309मध्ये.
हां.
हां, 309.
तिथलं आडनाव काय तुम्हाला?
तिथलं आपलं काय आडनाव माळीच आहे की.
माळीच आहे.
हां, माळीच माळीच.
तुमचं पण माळी?
हां, माझं इकडचं झांबरे, आईच्या इकडचं, आणि इथलं खडबडे.
खडबड.
हां, ह्यांचं सूर्यवंशी पण म्हणतात, पण माळीच म्हणतात मोस्टली.
सगळ्यात त्यांनी माळी, आम्ही माळी जात आहे ती एक.
होय की.
माळीच, कोण कोण माळीच लावते नुसतं.
तिथं पायाला आले ते ते काय जरा सुई काय वाकडी झाली नाही, ते काढलं पण नाही इथं लावलं.
इथं पायाला लावली होती का?
इथं लावलं होतं.
बरं बरं.